एक मध्यंतरी प्रकरण आलं होतं नागड्याचं, आत्ता पाच महिला आलेल्या आहेत. पण आम्हाला असं वाटतं की या या अशा प्रकारचं राजकारण आम्ही करू नये. त्यालाही बायको आहे, त्यालाही सून आहे, हां कुटुंब आहे. पाच महिला तक्रार द्यायला तयार आहेत या, आणि हा आमच्यावरती आरोप करतोय साला शिवसेनेवर, आम्हाला चॅलेंज करतोय. याची लायकी काय, कोण आहे हा? महाराष्ट्रातून उद्योग पळून चाललेले आहेत, पळून नेत आहेत, खेचून नेत आहेत, त्याच्यावर बोल.
आमच्या भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळींबद्दल पाच महिलांचे तक्रार आली आहेत म्हणतो कोण? संजय राजाराम राऊत. मग तुझे न्यूझीलंड हाऊसचे व्हिडिओ मधल्या ज्या काही भगिनी आहेत त्यांना पण आम्ही समोर आणायचं का? गोरेगावच्या रॉयल पाम्समध्ये कुठे कुठे नाड्या सुटलेल्या, कसं तू तिथून सकाळी उठून पळालेलास, ह्याची पण थोडी माहिती द्यायची का? म्हणून उगाच सुख्या धमक्या देऊ नकोस. आणि महिलांच्या संबंधित आरोप तू करावेत हा तर फार मोठा विनोद आहे. कारण का त्या डॉक्टर महिलेने अगर तोंड उघडलं तर तुला सकाळचा हा पत्रकार परिषद घेण्याचा पण तू लायकीचा राहणार नाहीस. एका खासदाराबरोबर तुझा फोटो नाचताना, लग्नामध्ये नाचताना आल्यानंतर तुझ्या घरात काय तमाशा झालेला, मग ती पण माहिती आम्हाला पत्रकार परिषदेमध्ये द्यायला लागेल. म्हणून काचेच्या घरामध्ये राहणाऱ्या लोकांनी दुसऱ्यांना धमकी देऊ नये एवढंच संजय राजाराम राऊतला सांगेन.